पण मला नक्कीच असं वाटतं की जर मी ग्रुप आधीच वेगळा निवडला असता किंवा जे माझे माझ्या विचारांचे लोक आहेत त्यांच्यासोबत थांबलो असतो थोडंसं, तर जरा बरं. जर मी अरबाजला सपोर्ट करू शकतो एवढं सगळं होऊन, तर जान्हवी तर हक्काचा माणूस आहे माझा, असं आहे. कारण की मी पहिल्यापासून ओळखतो जान्हवीला. तिच्यासाठी मी एका सिरियलमध्ये मी ॲज अ साऊंड असिस्टंट म्हणून होतो, तर ज्या त्यावेळेस माझ्या जान्हवी मॅडम होत्या त्या. आता जान्हवी म्हणजे असं <laughs> मित्र झाला आहे, मैत्रीण पण नाही, मित्र झाला.
जवळची व्यक्ती, मैत्रीण.
तिथली जी गोष्ट आहे जी घडली तर ती नक्कीच असं वाटतंय की जर तिने थोडा कंट्रोल ठेवला, ती ज्यावेळेस गेली घरातून त्यावेळेस नक्कीच सगळे माझ्या चेहऱ्यावरती सरळ सरळ दिसत होतं की मी एकटा पडलो. नाही म्हणून, पण टॉप थ्री तर नक्की सांगेन. पहिलं म्हणजे सूरजचं नाव घेईन मी.
नमस्कार मित्रांनो, मी ऐश्वर्या कुलकर्णी तुम्हा सर्वांचं Marathi Manoranjan विश्वात खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून नुकताच बाहेर आलेला सदस्य वैभव चव्हाण हा आपल्या सोबत आहे, तर त्यालाच विचारूया की त्याचा हा सगळा प्रवास कसा होता. हॅलो वैभव, तुझं खूप खूप स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. कसा आहेस?
Thank you so much विचारलं कसं आहेस म्हणून, पण मस्त तर नाही म्हणू शकत, पण ठीक आहे.
कसा होता हा बिग बॉसचा सगळा प्रवास?
हां, खूप डिफिकल्ट म्हणू शकतो. खूप जास्त अवघड होतं माझ्यासाठी आणि नक्कीच त्या गोष्टी, काही गोष्टी मला समजल्या नसतील मे बी, त्यामुळं मी आज इथे बसलो आहे, नाहीतर मी आतमध्ये असतो.
तू जो विचार करून घरामध्ये गेला होतास तर ते कुठेतरी साध्य झाला आहे किंवा त्या पद्धतीने तू खेळलास असं तुला वाटतं का?
असं बाहेर दिसलंय का?
तुझा विचार काय होता त्या आधी सांग.
नाही, माझा ऑब्व्हियसली विचार तर असा नव्हता की मी असं काहीतरी वेगळं काहीतरी करेन किंवा कोणाला असं पाहिजे की बाबा आपल्याला निगेटिव्ह बोललं जाईल किंवा चार चार वेळा तुम्हाला समजून सांगायची किंवा ऑपॉर्च्युनिटीज चार चार वेळा भेटतील. बट ऑब्व्हियस आहे की काही गोष्टी हातात नव्हत्या मी असं म्हणेन. प्रयत्न केले पण मे बी तसा स्वभाव नसेल माझा की कोणाला जाऊन डायरेक्ट पोक करणं किंवा कोणाला त्रास देणं किंवा कोणासोबत डायरेक्ट <clears throat> नाही का आपण म्हणतो की जाऊन जाब विचारणं, हा बहुतेक माझा स्वभाव नसेल, त्याच्यामुळे मे बी कुठेतरी कमी पडलो असं म्हणू शकतो.
सुरुवातीपासून जी तुमची ए टीम तयार झाली होती त्यात कुठेतरी वेळ काही वेळानंतर फूट पडत गेली, पण त्यानंतर म्हणजे त्या गोष्टीचा तुझ्या गेमवरती किंवा तुझ्यावरती काही असा परिणाम झाला का, किंवा हा त्याचा थोडासा परिणाम आहे असं तुला वाटतं का?
नाही, जी ए टीम झाली होती आमची ते असं नव्हतं की आम्ही स्ट्रॉंग स्ट्रॉंग आहे मग ए टीम बनवून मग सगळ्यांना उडू वगैरे असं असं अरबाजच्या मनात तर नक्कीच होतं की बाबा आपल्या आपला टीम स्ट्रॉंग ठेवून तिकडचे पलीकडचे एक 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 हे करत बसायचे. पण माझ्या डोक्यात असं काही नव्हतं. मी त्याला कधीच म्हटलं नाही की हां असं करू तसं करू, असं नव्हतं. कारण की हे दिसत होतं मला की लोकांना आणि मला पण एक्सपेक्टेड होतं की अरबाजच्या अपोजिट मी उभा राहावं.
आणि त्याला मी तोंडावरती बोललेलो आहे काही वेळा की बाबा अपोजिट उभं राहायला पाहिजे, म्हटलं तू ज्या पद्धतीने गेम खेळतोय मला पटत नाही आहे. आणि लास्टला येताना पण ज्या पद्धतीने आम्ही बोललो की यार आपले भांडण राहिले, तर ते ॲक्च्युली सिरियस होतं ते, कारण ते मस्ती मजाकमध्ये जरी बोललो असेल पण ते सिरियस होतं, कारण की बट ऑब्वियस आहे तो स्वतःहून कधी मला उलटं बोलला नाही किंवा तो स्वतःहून कधी काही गोष्टी पोक होईल असं मला बोलला नाही. त्याच्यामुळे मी होऊन जाऊन त्याला काही करू शकलो नाही किंवा काही बोलू शकलो नाही. तो त्याचं त्याचं ते निकीसोबत काय चालू होतं ते म्हटलं तुला तू काय करायचं ते कर. सो अशा गोष्टी काही घडत होत्या. पण मला नक्कीच असं वाटतं की जर मी ग्रुप आधीच वेगळा निवडला असता किंवा जे माझे माझ्या विचारांचे लोक आहेत त्यांच्यासोबत थांबलो असतो थोडंसं, तर जरा बरं झालं असतं.
आत्ताच तू म्हणालास की अरबाज आणि तुझं भांडण राहून गेलं, पण तुमची एक बॉन्डिंग होती मैत्रीची जी बाहेर दिसत होती सगळ्यांना. तर जेव्हा निक्कीसोबत अरबाजचं भांडण झालं तेव्हा तू ठामपणे त्याच्या पाठीशी उभा होतास किंवा तू निकीशी पण त्याच्यासाठी वाद घातलास, पण त्यानंतर जे घडलं तर त्याबद्दल तुझं काय मत आहे?
मी असं काही नाही की फक्त अरबाजसाठी ठाम उभं राहिलो असं काही नाही. तिथे असा त्रास किंवा अशा पद्धतीचं काही झालं असतं दुसऱ्या कोणाला तरी मी त्याच पद्धतीने रिॲक्ट झालो असतो. आणि मी जेन्युअनली सांगतो की मी प्रयत्न केला की बाबा ज्याला खरंच गरज आहे त्यासोबत उभं राहावं. मी माझं प्रायोरिटी दिली, पण डेफिनेटली हे कुठंतरी नक्कीच कळालं मला नंतर की मी प्रायोरिटी नाही आहे त्याची. सो नंतर नंतर ऑब्व्हियसली ते सगळ्यांना दिसलं असेल मे बी की मी जास्त इन्व्हॉल्व नव्हतो त्याच्या कुठल्या गोष्टींमध्ये. ना निक्कीन ते एक सेपरेट त्यांचे त्यांचे झाले आणि बऱ्याच गोष्टी अशा घडल्या की ज्या नव्हत्या व्हायला पाहिजे, जे परत लगेच एकत्र आले ते आणि लगेच घराला बोलण्यात आलं की बाबा तुम्ही काय केलं माझ्यासाठी वगैरे वगैरे. ते आहे गोष्टी खटकलेल्या आहेत, त्याच्या बऱ्याच गोष्टी तिथं बोललोय पण मी. पण मैत्री केली म्हणजे असं नव्हतं की मैत्री जाणून बुजून केली आहे किंवा काय, असं काही नव्हतं. मा माझं तर जिमबद्दलचं एक वेगळं प्रेम आहे, ते तर ते काही गोष्टी जुळून आल्या फक्त. बाकी असं काही खाताना आम्ही काही गोष्टी एकमेकाला पुरवून खायचो, कारण की त्याला पण गरज होती खाण्याची, मला पण गरज होती. सो असं बॉन्ड होत होतं. असं काही नव्हतं की पर एकमेकांसाठी काही करू, असं नव्हतं ते. सो जिथे मला वाटलं की उभा राहायला पाहिजे तिथे राहिलो त्यासाठी उभा, पण तो राहिला नाही, तर त्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. तिथे जर तरी पण मी वाईट दिसत असेल तर ॲक्सेप्टेड.
तुमची अजून एक टीम मेंबर किंवा तुझी घरातली सगळ्यात जवळची व्यक्ती जान्हवी होती, अ, तर मधल्या काळामध्ये तिला खूप ट्रोल केलं गेलं किंवा तिच्या वागण्यामुळे असेल, तिच्या एक्स म्हणजे ती ज्या प्रकारे एक्सप्रेस होते त्याच्यामुळे असेल, अ, ते तुला आता बाहेर हळूहळू कळेलच. पण तू तिथे होतास, तू तिचं वागणं बघत होतास, तर तू काय सांगशील तिच्या वागण्याबद्दल किंवा तिने जो आता नंतर तिच्यामध्ये बदल केला त्याबद्दल?
<coughs> नक्कीच मी म्हणेन की त्यावेळेस जे वागणं होतं तिचं ते खूप एक्स्ट्रीम होतं. आणि ते पत्र लिहिण्याचं जे एक टास्क झाला होता की हेट लेटर लिहायचं होतं, त्याच्यात मी ॲक्च्युली जान्हवीसाठी पत्र लिहिलं होतं एक आणि एक निक्कीसाठी लिहिलं होतं. तर जान्हवीसाठी हे लिहिलं होतं की तू जे वागतीयस किंवा तू जे ज्या दृष्टिकोनातून चालली आहेस ते खूप एक्स्ट्रीम आहे आणि ते मला पटत नाही, हे पण त्यात लिहिलं होतं. मला असं वाटलं की ते कधी ना कधी लवकरात लवकर होईल ते वाचून, पण ते तसं काय अजून झालेलं नाही. ते पत्र कुठे मला माहीत नाही आता. पण ह्या गोष्टी मी तिला पण बोललेलं आहे आणि ज्या तिने गोष्टी बदलल्या, सिच्युएशन समजून घेऊन लोकं काय म्हणतायत किंवा भाऊ काय म्हणतायत हे जर ते ज्या पद्धतीने तिने घेतलं, जे मला नाही घेता आलं बट ऑब्वियस, ज्या पद्धतीने तिने घेतलं आणि ज्या पद्धतीने समजून तिने स्टँड घेतला स्वतःचा, तो चांगला स्टँड होता आणि चांगला स्टँड आहे म्हणेन मी. जर ती ह्याच पद्धतीने चांगलं खेळत असेल, सगळ्यांना रिस्पेक्ट करून, नंतर ती वर्षाताईंबद्दल एवढं बोलली, पण वर्षात ताईसुद्धा आता तिच्या सपोर्टमध्ये आहेत, म्हणजे ऑब्व्हियसली तिच्यात चेंजेस आहेत चांगले. नक्कीच मी म्हणेन ती स्ट्रॉंग कंटेंडर आहे आणि तिला सपोर्टसाठी आधी पण होतो मी, जरी मला नाही माहिती आता मागे काय काय डिस्कशन झालं तिचं, पण ठीक आहे, ती बोलू शकते, काय अडचण नाही. माझ्या बाबतीत तिला सूट आहे बोलायला, ती बोलू शकते काय बोलायचं ते. पण जर मी अरबाजला सपोर्ट करू शकतो एवढं सगळं होऊन, तर जान्हवी तर हक्काचा माणूस आहे माझा, असं आहे. कारण की मी पहिल्यापासून ओळखतो जान्हवीला. तिच्यासाठी मी एका सिरियलमध्ये मी ॲज अ साऊंड असिस्टंट म्हणून होतो, तर ज्या त्यावेळेस माझ्या जान्हवी मॅडम होत्या त्या. आता जान्हवी म्हणजे असं <laughs> मित्र झालाय, मैत्रीण पण नाही, मित्र झालाय.
जवळची व्यक्ती, मैत्रीण.
<laughs>
अ, जे आता आर्याच्या बाबतीत घडलं ते कदाचित आम्ही किंवा प्रेक्षक बघू शकलो नाही, पण तू तिथे होतास, तू बघितलंयस, तर तो काय सगळा प्रकार होता? किंवा जे ती आता गेली आहे तर लोक तिच्या समर्थनार्थ बोलतायत की तिला परत बोलवा, तर त्याबद्दल तुला काय वाटतं?
मी नक्कीच म्हणेन की आर्या ही खूप स्ट्रॉंग कंटेंडर होती. आर्या खूप टॉप फायमध्ये तर मी बघतच होतो तिला, पण काही गोष्टी तिच्या होत्या म्हणजे की ती ॲक्सेप्ट पण करत होती किंवा कधी कधी पॅनिक होत होती वगैरे, पण ठीक आहे, ते लोकांना आवडत होतं ना आणि वाटत होतं ती स्ट्रॉंग आहे, तर आहे ती स्ट्रॉंग. कारण मी पण एक एका नॉमिनेशनमध्ये स्टार्टिंगच्या तिला पण मी एवढे भांडण होऊन सुद्धा मी तिला नॉमिनेट केलं नव्हतं. तर सगळ्या घराने माझ्यावरती प्रश्न उच उचलले होते की तिला का नाही नॉमिनेट केलंस तू, कारण की मला माहिती आहे ती स्ट्रॉंग आहे म्हणून. कधी कधी आपल्याला कळतं की हां ही स्ट्रॉंग आहे, हे थोडंसं काहीतरी गडबड आहे. तर पण तिथली जी गोष्ट आहे जी घडली तर ती नक्कीच असं वाटतंय की जर तिने थोडा कंट्रोल ठेवला असता ना तर ती राहिली असती आणि खूप स्ट्रॉंगली तिने तिचं अस्तित्व तिथं हे केलं असतं. पण रूल्स असे आहेत की हात उचलायचा नाही, कितीही प्रोवोक झालं, कितीही काहीही झालं तरी जो हात उचलतोय त्याला शिक्षाही भेटतेच. मला माहीत नाही आता पुढचे डिसिजन्स काय आहेत, लोक लोकांचं मत काय आहे काय आहे तिच्याबद्दल, पण नक्कीच म्हणेन ते व्यक्ती चांगली आहे ती, तिच्याबद्दल असं वाईट बोलण्यासारखं काही नाही आहे. भले का आमचे कितीही भांडण होते, ते आमचा वैयक्तिक विषय, पण व्यक्ती म्हणून ती चांगली आहे हे मला माहिती आहे. ती मला असं वाटतंय की रूल हा फॉलो केला नाही गेला म्हणून ह्या गोष्टी घडल्या. रूल फॉलो केला असता तिने थोडंसं, आता इतके दिवस कंट्रोल ठेवलाच होता तिने. प्रत्येक टास्कमध्ये तिला प्रोवोक झालेलं आहे, प्रत्येक टास्कमध्ये भांडण झालेलं आहे तिचं आणि निकीचं. पण ह्यावेळेस पण कंट्रोल ठेवला असतं तर बरं झालं असतं, मला असं वाटतंय.
बरोबर आहे. घर म्हटलं की भांड्याला भांडं लागतं किंवा नवीन नवीन नाते उमलतात.
हो.
तसंच तुला एक मैत्रीण मिळाली गोड बिग बॉसच्या घरामध्ये, तिच्याबद्दल काय सांगशील? किंवा ती जेव्हा बाहेर आली त्यानंतर कुठेतरी तुला एकटं पडल्यासारखं वाटलं का, किंवा एक आपला हक्काचा माणूस गेलाय असं वाटलं का?
नक्कीच मी म्हणेन की गोड व्यक्ती भेटली होती आणि <clears throat> कुठेतरी असं वाटत होतं की नाही का एक स्ट्रॉंग व्यक्ती जोडल्या गेला माझ्यासोबत. कारण की असं कधी काही गेम प्लॅन नव्हता त्या बाबतीत की बाबा तू आणि मी मिळून असं करू तसं करू. ती तिचं तिचा गेम खेळत होती. पण हे नक्की होतं की आमचं जे एकमेकांसोबत बोलणं व्हायचं किंवा एकमेकांना ते समजून घ्यायचो आम्ही, तर ते मला चांगलं वाटायचं आणि तिला पण चांगलं वाटायचं. सो एक तो प्युअर बॉन्ड झाला होता फ्रेंडशिपचा आमचा. आणि तो मला असं वाटतं की ती ज्यावेळेस गेली घरातून त्यावेळेस नक्कीच सगळे माझ्या चेहऱ्यावरती सरळ सरळ दिसत होतं की मी एकटा पडलोय. <laughs> तर नक्कीच तो सेटबॅक बसला मला आणि ते फील झालं मला पण की मी एकटा पडलोय म्हणून, आणि ते लोकांना पण फील झालं असेल मे बी. आणि त्या गोष्टी माझ्यासाठी पण हर्टफुल होत्या की ती गेली आणि मी एकटाच तिथे राहिलो. पण <clears throat> एक पॉझिटिव्ह गोष्ट म्हणू शकतो की एक काहीतरी पॉझिटिव्ह गोष्ट घडली आहे <laughs> एवढ्या सगळ्या निगेटिव्हिटीमध्ये किंवा एवढ्या सगळ्या निगेटिव्ह वाईब्समधून एक काहीतरी पॉझिटिव्ह गोष्ट आहे, ती नक्कीच इरिना आहे म्हणेन मी. तिने पण भरपूर सपोर्ट केला. तिने कधी अशी म्हटली नाही की बाबा तू असा आहे तू तसा आहे. त्यांनी जज नाही केलं मला. तिने तुझं मन कसं हे बघितलं फक्त. तिने प्रत्येक वेळेस मला म्हटले की तुझं मन काय हे कळतंय, सो तू चांगलं आहेस हे माहिती आहे. सो मला ते एक बरं वाटत होतं की बाबा एक व्यक्ती कोणतरी आपल्याबद्दल चांगलं बोलतोय. सो नक्कीच मी आता बाहेर आलोय तर तिला कॉन्टॅक्ट करेन, भेटेन तिला आणि विचारेन मराठी शिकायचं का.
वा, मराठी खरंच तुमचा जो क्लास होता,
नाही, मला पण मला पण मराठी जमत नाही, असं काही नाही की मी मराठीमध्ये उत्तम आहे, पण जेवढं जमतंय, जेवढं डे टू डे लाईफमध्ये यूज होतात गोष्टी, तेवढं नक्की शिकवायचा प्रयत्न केला मी. पण ती फास्ट लर्नर आहे, ती शिकेल लगेचच ती.
अ, तू तिथे राहून आलायस, आता तू बाहेर आलायस, तर तुझ्या मते टॉप फाईव्ह मध्ये कोण कोण असेल?
टॉप फाईव्ह नाही म्हणून, पण टॉप थ्री तर नक्की सांगेन. पहिलं म्हणजे सूरजचं नाव घेईन मी, कारण की <clears throat> त्याला जरी गेम कळाला नसेल किंवा बऱ्याच गोष्टी कळाल्या नसतील त्याला, पण त्याला माणसं माहिती आहेत आणि ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. तो प्युअर आहे, तेवढं जेन्युअन आहे आणि तेवढंच हट्टी पण आहे. आणि तो जे बोलतो ते करतो हे सगळ्यांना दिसतंय. त्याला कॅप्टन व्हायचं तो झाला, त्याला आता ट्रॉफी पाहिजे तो घेणार असं तर मला वाटतंय. सो सेकंड आहे अंकिता किंवा जान्हवी म्हणू शकतो मी. आणि बाकी मग fourth fifth number maybe Arbaaz किंवा निक्की असू शकतात. दोघं एकत्र मला नाही वाटत येतील म्हणून वरती.
तुझ्याशी बोलून खूप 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 छान वाटलं. तुझ्या पुढील वाटचालीसाठी आमच्याकडनं खूप शुभेच्छा. Thank you so much.
Thank you, thank you sir.
Thank you.